नऊ ते सोळा वर्षांच्या मुलींना देणार कॅन्सरची लस, कधीपासून सुरू होणार लसीकरण? सरकारची माहिती. संघ एकोणीस दिवस पंधरा सामने, आजपासून क्रिकेटची मिनी वर्ल्डकपला सुरुवात, पाहा संपूर्ण वेळापत्रक. शिक्षणासाठी पुण्यात आली आणि जीबीएसच्या विळख्यात अडकली, एकवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू. छावा चित्रपट टॅक्स फ्री करावा, मनोज जरांगे पाटील यांची मागणी. शिवनेरीवर शिवजन्मोत्सव उत्साह, आकर्षक रोषणाई आणि फुलांची सजावट, लाखो शिवभक्तांची गर्दी पाहा. चोवीस फेब्रुवारीपर्यंत हे काम नक्की करा, अन्यथा मिळणार नाही पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये, जाणून घ्या सविस्तर माहिती. सावरकर बदनामी प्रकरणात काँग्रेस खासदार राहुल गांधींना दिलासा. शनीच्या राशी बदलाने साडेसाती आणि ढय्याचा प्रभाव, या राशींना कठीण काळ सुरू होणार, धनहानीसोबत आरोग्यही बिघडणार. भीती वाढली, पुणे, सोलापूर, मुंबई, नागपूरनंतर अमरावतीत जीबीएसचा शिरकाव, राज्यातील मृतांचा आकडा चौदावर. एकदा दोनदा नव्हे, सलग तिसऱ्यांदा यूपीएससी क्रॅक, किराणा दुकानदाराची मुलगी झाली आयएएस, श्वेता अग्रवाल यांचा प्रवास. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मराठी भाषेत जाणून घ्या मुद्दे. हिशोब चोख ठेवा नाहीतर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खराब. रोज शंभर रुपये जमा करा अन् दहा लाख कमवा, पीपीएफ योजनेत मिळतो सर्वाधिक परतावा, जाणून घ्या कॅल्क्युलेशन. सांगलीत हजार बेशिस्तावर चार पोलीस भारी, पंधरा मिनिटांत मार खाऊन हुल्लडबाज थंडगार, पाहा व्हिडिओ. बिस्किटांनी होतंय लिव्हर खराब, काय आहे व्हायरल व्हिडिओमागचं सत्य?